बघा, आता असं आहे की त्यांच्याकडे सत्ता आहे, ते ब्लॅकमेलिंग करतात, ते काहीही करू शकतात, ही फॅक्ट आहे. पण आमची मंडळी इथे खमकी आहे, ते कोणालाही घाबरणारे नाही आहेत आणि त्यांनी इथं आम्हाला आत्ता शब्द दिलेला आहे की चिखलदऱ्यामध्ये अजिबात काही गोंधळ होणार नाही, व्यवस्थित इलेक्शन लढतायत. सर्व्हेमध्ये पण पंजा समोर आहे. आज जर वोटिंग झालं तर उद्या पंजा निवडून आलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. आता राहिला राज्यभराचा विषय, तर राज्यभरामध्ये भाजप दोन कुबड्यांसकट चालते आहे, हे शब्द आदरणीय अमित शहाजींचे आहेत. त्या कुबड्या बाजूला टाकल्या की तेही दडकन पडणार आहेत आणि त्यांनी कुबड्या बाजूला टाकायचा प्रयत्न केलेला आहे. कृषी मंत्री येत आहेत इथे, शेतकऱ्यांचं काय, आता तुम्ही जर बघितलं आजूबाजूला तर खूप हाल आहे, बेहाल आहे. सोयाबीन संपलंय, कपाशीला पाहिजे तशी प्रतिसाद नाही मिळाला आहे निसर्गाचा. निदान सरकारने तरी प्रतिसाद द्यायला पाहिजे होता. आम्हाला आज सकाळी कळलं, आम्ही एका कार्यक्रमात होतो, आम्हाला आश्चर्य वाटलं की हे काय होत आहे. खरं काय झालं हे इथली स्थानिक मंडळी सांगणार पण नाही. जसं मी मगा बोलले तसं मी आत्ताच बोलते की अजितदादांना धमकी दिली म्हणून अजितदादा सरकारमध्ये जॉईन झाले, शिंदे साहेबांना धमकी दिली म्हणून शिंदे साहेब सरकारमध्ये जॉईन झाले. ही मंडळी तर सर्वसाधारण आहे. तर इथं आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी स्वतःच्या भावाला लढू द्यायला पाहिजे होतं. लोकशाहीच्या हिशोबानं निवडणुका झाल्या पाहिजे होत्या. आज चिखलदराचा जो सर्वे येतो आहे तो 100% काँग्रेसच्या फेवरचा आहे. मी मगाही बोलले, आत्ताही बोलते आहे, जर फ्री अँड फेअर इलेक्शन्स होऊ दिलेत तर ह्या ठिकाणी तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस आणि काँग्रेस मित्रपक्ष या ठिकाणी जिंकलेले दिसतील. सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बीजेपीच्या फेवरनी अजिबात वातावरण नाही आहे. एकदम निगेटिव्ह हे लोक आहे. वर्षभरामध्ये बीजेपी बिलकुल परफॉर्म करू शकलेले नाही आहे आणि म्हणून दडपशाही, दंडेशाही या सगळ्या गोष्टी करतात. मला विश्वास आहे आमचे इथले जे उमेदवार आहेत सगळे ते इथनं चांगल्या मतांनी निवडून येतील चिखलदऱ्याला.